आता बातमी सामान्यांच्या संदर्भातील आहे. तूर, हरभरा यासह विविध डाळींच्या दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी घसरण झालेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये डाळींचे दर कमी झाल्यामुळे सर्वसामान्यांना मात्र मोठा दिलासा मिळणार आहे. डाळींच्या उत्पादनामध्ये वाढ झाल्यामुळे डाळींच्या दरात घसरण झाली आहे. Jalgaon बाजारामध्ये गेल्या वर्षीच्या तुरीच्या डाळीचा भाव एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर रुपये किलो होता, मात्र आता एकशे पंचवीस ते एकशे तीस इतका त्याचा भाव झालेला आहे. चणा डाळ मागील वर्षी पंच्याण्णव ते शंभर रुपये किलो होती, मात्र यंदा चणा डाळीचे भाव हे पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर रुपयांवर आलेले आहेत.
तूरची आवक वाढून गेलेली आहे, त्यामुळे तुवरचे भाव कमी आहे. चणा, उडद, मूग यांची देखील आवक भरपूर वाढल्यामुळे भाव कमी झाले आणि त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकाला खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. या महागाईमुळे होरपळून निघाले होते. यंदाच्या वर्षी मागच्या वर्षीची तूर डाळ होती एकशे पंच्याहत्तर, यंदा एकशे पंचवीस ते एकशे तीसपर्यंत. चणा डाळ जी मागे शहाण्णव अठ्ठ्याण्णव रुपये होती ती यंदा पंच्याहत्तर शहात्तर रुपये आलेली आहे. मूग डाळ आणि उडदाच्या डाळमध्ये थोडी बहुत घट आहे, पण त्याचा नक्कीच ग्राहकांना फायदा मिळेल शेतकऱ्यांना.